ती खालावलेली होती आज दादांना आम्ही पहिल्यांदा इतकं आक्रमक होताना बघितलं याचं सगळं मूळ कारण आहे देवेंद्र फडणवीस हा महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे हा देवेंद्र फडणवीस याला तर खरं महाराष्ट्रातून हाकलून दिलं पाहिजे आणि गुजरातला पाठवलं पाहिजे महाराष्ट्रातल्या कंपन्या गुजरातमध्ये पाठवतो किंवा पक्ष फोडतो एखाद्याचा या, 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 या अख्खा पक्ष दुसऱ्या पक्षाला दुसऱ्या लोकांना देतो न्याय व्यवस्था यांची सगळी काही हुकुमशुआ हुकुमशाही सुरू झालेली आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेब तुमचं मी आतापासून दोन हजार सोळा पासून बघते तुम्हाला मराठा समाजाविषयीत काय का द्वेष आहे हे, हे मला अजून सुद्धा कळलेलं नाही प्रत्येक वेळेस तुम्ही काय केलं काही दलाल समन्वयक होते दुकानदार समन्वयक ज्यांनी मराठा मोर्चाच्या नाव दुकानदार केला त्या हरामखोरांना घेऊन तुम्ही गुप्त बैठका घ्यायचे त्या एक दोन बैठकांना मीही होते पण मला तुमचं ते पटल्याने भूमिका मी बाजूला झाले पण आमची पहिली वाट जी मराठा मोर्चाची लावली ना दोन हजार एकोणीसच आरक्षण भेटला त्या दलाल समन्वयकांनी लावली आणि आज पण ते काही कुत्रे आहेत ना ते मुंबईला पोस्टर लावत फिरत आहे दहा टक्के आरक्षणाचं जे आरक्षण आमच्या काहीही उपयोगाचं नाही आम्ही मागणी केली एक सगळे सोयरे आमचं हैदराबाद गॅझेट आमच्या ज्या मागण्या तो गुन्हे मागे घ्या त्या मागण्या कोणत्याही आल्या नाही तुम्ही डायरेक्ट दुसरं आरक्षण दिलं आणि मस्त तुम्ही गालातल्या गालात हसवता हसता फडणवीस साहेब म्हणजे तुम्ही आधुनिक पंथाची पंतची अवलादे का विरुद्ध कटकारस्थान करताय का तुम्ही आता म्हणत जरांगे पाटलांच्या विरुद्ध तुम्ही एवढं कटक करता करताय आज आमचे दादा आमच्याजवळ व्यक्त झाले हे बघा फडणवीस साहेब तुम्हाला हा इशारा आहे जर जरांगे पाटलांच्या केसाला धक्का लागला तर अख्खा महाराष्ट्र पेटून टाकाल मराठा समाज मराठा समाजाला हलक्यात घेऊ नका तुम्हाला असं वाटतं की सगळे लोक मी इडीच्या काडीच्या बिडीच्या नाकाने सगळे घेतले सगळे आपल्या म्हणजे काय ते भ्रष्टाचारीने सगळे त्या डिटर्जंट पावडर सारखे धुवून घेतले तुमच्या पक्षात आल्यावर हा जरंगे पाटील जातीवंत मराठा आहे हा तुमच्या डिटर्जंट पावडरच्या झोक्यातवर येणार नाही येतो तो जातीवंत मराठा माणूस आहे आणि तुम्हाला आणखी तुम्ही आणखी मराठ्यांना समजलंच नाही तुम्हाला काय वाटतं मराठे हेडे असे तसे आता तुम्हाला मराठ्यांची लाट खरी कळणार आहे दोन हजार मध्ये आम्ही सगळे घरातले लोक घरात पैसे खर्च करू सगळा खर्च करू तुम्हाला बाहेर हाकलल्याशिवाय या सत्ताधाऱ्यांना बाहेर हाकलल्याशिवाय आम्ही राहणार नाही आम्ही आमची गरज भर लोक उभे करू पण तुम्हाला पाडल्याशिवाय राहणार नाही मराठ <laughs> पडवणी साहेब तुम्हाला आणखीने साहेब म्हणते माझी भाषा मी कारण लोकशाही आणि संविधानाला आम्ही अजूनही मानतो आणि जिजाऊंचे आमचे संस्कार आहे तुम्हाला ते टरबूज काय संकल्पना नाही खरंच एखादा जर येडा मराठा असेल तर टरबूज फोडायला पण कमी करणार नाही एवढा तुम्ही विचार करा कारण आता जे आहे तुम्हाला आरक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही तुम्ही त्या दिवशी गालातल्या गालात हसला एकनाथ शिंदे साहेब डिक्लेअर करत होते दहा टक्के आरक्षण त्या दिवशी तुमच्या त्या गालात हसण्यावरून चोळख आलं तुम्हाला वाटलं असेल हा मी अनाजी पंथाची औलाद आणि मी पहा मराठ्यांना कसं नमवलं अरे तुला मराठी माहितीने तुला पळता बुई थोडी होईल तुला महाराष्ट्रात फिरणं मुश्किल येडे मराठी आम्ही गरीब जरी पण मराठा आंदोलनात फूट पडताना दिसत आहे का कारण आपलेच काही मराठा लोक जारांगे पाटील यांच्यावर टीका करताना आपल्याला दिसत आहेत किंवा जे जारांगे पाटील यांच्या सोबत होते जसं की अजय बारसकर आहेत त्यांनी त्यांची पण टीका जारांगी पाटील झालेली काय सांगायला आता है हे बघा जारंगे पाटलांचे कूटनीतीन कपटनीती खरंच मी बघितले असा काय म्हणतं त्याला नीच प्रकारचा माणूस म्हणजे राजकारणात मी जे पस्तीस वर्षाच्या आख्या माझ्या आयुष्यात स्वतःच्या असा राजकारणी बघितला नाही इतका कपटी म्हणजे आज खरं तर लोकशाहीसुद्धा धोक्यात हो आहे महाराष्ट्राची आता हे बा कोणता तो बोंधू महाराज कोणता बावळट का बारसकर काय त्याचं नाव तो अशा कितीतरी कुत्रे तो बाहेर काढणार आहे फडवणीस आणि मला सांगा ते कोण तो बा, बावळट बारसकर कोणती ती पुण्याची सो कॉड रणरागिणी का फणरागिणी ती अशा चिल्लर छाप लोकांना पोलीस प्रोटेक्शन कसं भेटतं ह्याच्या मागे कोण आहे तर ह्याच्या मागे पाताळ यंत्री हा असू शकतो आता एक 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 लोक ते जरांगी पाटलांसोबतचे असो किंवा इतर ते आमचे तर काही दलाल समन्वय की त्यांना दलाल शब्द पण म्हणजे ते एजंट शब्द पण त्यांच्यासमोर म्हणजे तो लाजेल एवढा थर्ड क्लास काही लोक आहेत आमचे तेच लोक आता एक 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 ह्या लोकांना हाताशी धरून फडवणीस परत जरांगी पाटलांना बदनाम करण्याचा प्रयत्न करेल माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम बंधू भगिनींना हीच विनंती आहे की तुम्ही जरंगे पाटलांच्या निष्ठेवर विश्वास ठेवा जरांगे पाटील हा माणूस कधीही विकला जाणार नाहीये असा नेता आपल्याला परत भेटणार नाहीये पूर्ण ताकद निशा निशी आपल्याला जरांगे पाटलांच्या पाठीशी उभं राहायचंय जरंगे पाटील तू मागे पाटील तू मागे संगीता वानखेडे नावाची जी स्त्री आहे तिने सुद्धा जरांगे पाटील यांच्यावर टीका केलेली आहे तिचं म्हणणं मी याच्या आधी पाठिंबा दिला होता जरांगे पाटीलला पण आता बंद दारा चर्चा आरोप केलेले काय सांगाल तिच्या हे बघ तिचं नाव काय तिचं नाव पण घेण्याची तिची पात्रता नाही खरं तर आणि ती तिने मला फक्त एक सांगावं तुझी पात्रता काय तू जारंगे पाटलांचं नाव घ्यावं एवढी सुद्धा तू तुझी लायकी नाहीये तू मला जारंगी पाटलांसारखं दोन दिवस उपोषण करून दाखव मी तुला पाठिंबा देईल तुला लाज वाटायला पाहिजे की आपण जातीवंत मराठा आहोत आणि आपण एका निष्ठावान माणसाच्या विरुद्ध बोलतोय हे कप कटक कारस्थान करण्यामध्ये आपण साथ देतोय तुझ्या पुढच्या पिढ्या सुद्धा तुला माफ करणार नाही याची लाज धरतू देवेंद्र फडणवीस असे म्हणाले होते की या सर्व गोष्टीचा इलेक्शन वरती काही परिणाम होणार नाही तर मराठा समाजाची काय भूमिका असेल येणाऱ्या काळात कारण आता सगळे पक्ष ते एकच आहेत सगळे त्यांचे सगळे त्यांच्याकडेच आहेत तर मराठा समाजाची भूमिका कशी असेल किंवा काय आव्हान कराल का मराठा माझं तर खरंच सर्व मराठा गरजवंत विस्थापित मराठ्यांना एकच आव्हान असणार आहे की आता हे बघा ही आपल्या अस्मितेची लढाई आहे आता दोन हजार ला कोणी जर म मा, मला मराठ्याचा कार्यकर्ता मराठ्याच मराठ्याचा कार्यकर्त्याकडे पक्षाचा झेंडा उचल उचलताना दिसला पहिला दांडा मी हलणार त्या कार्यकर्त्याला कोणीही पक्षाचे झेंडे घेऊन फिरायचे नाही या भडव्यांनी हरामखोरांनी आपल्या समाजाचं वाटोळा केलं मराठा वाटोळा केलं मरा के दोन हजार चोवीस ला झेंड्या घ्यायचे नाही ही मराठ्यांनी खरं शपथ घ्या आणि ती पण छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घ्या आणि ही शपथ मोडून जर कोणता हरामखोर गेला ना त्याला जाती बाहेर टाकून त्याला खरंच रस्त्यावर भर चौकट उभा करून त्याला जोडून काढा आणि जे पक्षाचे सतरंजान झेंडे उचलतील ना ते हरामखोर कुत्रे मराठ्यांची आवडत नसाल तर ते दुसऱ्या जातीच्या औलाद असतील ते आज, आज बैठकीमध्ये जे घडले शेवटची जी घटना दादा बोलता बोलता सिरियस झाले भावनिक झाले त्याबद्दल काय सांगलं आणि तुम्ही तिथं प्रत्येक प्रथम दर्शनी आहात काय सांगाल हे बघा सो, आज सोळावा दिवस हा दादांचा उपोषणाचा माणूस दोन दिवस उपोषण केलं ना तर आपला स्वतःवरचा कंट्रोल सुटतो तो माणूस सोळा दिवस उपोषणाला बसलेला आहे आणि वारंवार दबाव येतोय सोबतचे लोकसुद्धा मॅनेज केअर करण्याचा प्रयत्न होतोय किती मानसिक ताणामध्ये तो माणूस आज त्यांची जी आक्रमकता बघितली ना खूप म्हणजे सगळे भावनिक झाले रडू लागले आणि तो आज स्वतःच्या जीवावर उधार आहेत ना जरांगे पाटील ते काय म्हणतात मी सागर बंगल्यावर जातो आणि स्वतः मला गोळ्या झाडा अरे एक माणूस जर घरदार सोडून आपल्यासाठी येतोय ना तर मी काय म्हणते जे मराठे आणखीन पण घरात बसलेले ना अरे बाहेर पडा जरांगे पाटलांचे पाठीमागू भरा तरच मराठ्यांची औलाद होईल साडेतीनशे वर्षानंतर शिवाजी महाराजांनंतर आपला असा माणूस भेटला खूप दलाल पाहिले मी मराठा मोर्चाच्या नावाने कमवणारे कितीतरी ज्यांच्याकडे रिक्षा रिक्षाला जायला पैसे ते फॉर्च्युनरमध्ये फिरायला लागले कुत्रे असा माणूस परत भेटणार नाही माझी मराठा बंधू आणि भगिनींना विनंती आहे की आता घरात बसू नका बोलण्याकडे लक्ष देऊ नका हे फडणवीसांचं षडयंत्र आहे एक एक लोक बाहेर काढतील कोर्टे आरोप केले जातील प्रत्यारोप केले जातील मनोज दादावरती पण मनोज दादा हा माणूस अत्यंत निष्ठावान आणि इमानदार आहे सगळ्या समाज बांधवांनी आणि भगिनींनी पूर्ण निशी परत जरांगी पाटलांच्या पाठीशी उभा राह एवढंच मी सांगेल पाटलांच्या असू शकतो पाटलांच्या आज पाटील जे बोललेत ना आज म्हणजे पाटलांनी मी काय म्हणते पाटील जे बोलले एक ते एकट्या मराठा समाजासाठीच सा नाहीये हे लक्षात घ्या अठरा पगड समाज म्हणजे जे काही लोकशाही धोक्यात आज पाटील बोलले सगळ्या लोकशाहीसाठी बोलले ते की कशा प्रकारे म्हणजे न्याय व्यवस्था त्यांची सगळ्या व्यवस्था त्यांच्या झालेल्या आहेत सगळे काही त्यांचे पाठराखाण झालेले ते सरकारच्या तर आज जारांगे पाटील म्हणजे मराठ्यांचा नेता नाही येतो तो अठरा पगार पूर्ण महाराष्ट्राचा गरजवंत विस्थापित लोकांचा नेता झालेला आहे आणि आज जो प्रश्न मांडलेला आहे ना तो तो लोकशाही संदर्भातला प्रश्न मांडलेला आहे जारांगे दादा आज माणूस म्हणून मानु सगळ्या महाराष्ट्रातल्या जनते जनतेची वाचा फोडलेली दादांनी एकटा मराठ्यांच्या प्रश्नाची वाचा नाही ही पूर्ण जनतेची वाचा आहे ताई तुम्ही असं म्हणाले की जरांगी दादा हे मराठ्यांचे सर्वोच्च नेते आज झालेले आहेत सर्वजण मान्यही करतात पण जे निवडून दिलेले मराठा आमदार आहेत ते कुठे आहेत कारण कुठलाच आमदार हे आंदोलनात सहभागी होताना दिसत नाहीत काय सांगाल या आमदाराबद्दल हां मला दादांची एक गोष्ट पटली आणि ते मला पण वारंवार वाटायचं की हे जे सरकार आहे यांचा उद्देश काय ज्या महत्वाच्या मोठ्या मोठ्या जाती आहेत यांना प्रवाहातून बाहेर काढायचं हे मला पटतंय आता मला एकच सांगायचंय मराठा आमदारांना किंवा मंत्र्यांना अरे किती तुम्ही थोड्या तर लाजा बाळगा बांगड्या भरून घेतले तुम्ही तुमचं सुद्धा अस्तित्व धोक्यात आहे तुम्हाला मराठा समाज उभा करणार नाही निवडून देणार नाही आता तुमच्या तुम्हाला खरं एक संधी आहे आई तुळजाभवानी दिलेली मराठा समाजाचं ऋण भेडायला आता तुम्ही आमच्यासोबत या नक्की आम्ही तुमच्यासोबत पुढे उभा राहू